वीकेंड असून आल्याबद्दल आभारी आहे. अ, श्री मुणाल सर आणि अ, अ, नरके मॅडम, प्रशांत कोठडी आमचे मित्रच आहेत, प्रणिती बसलेले आहेत, सगळे हरिभाऊंचे चाहते, प्रेमाचे लोक इथे आहेत. अ, दोन वर्षापूर्वी माझा विषय जो आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे, त्याच्यावरनं वाद का होऊ शकतो तेही बोलणार आहे, पण किंवा माझं भाषण आधी छापील मी देऊ शकतो, पण ते बोलेन अशी खात्री नाही देऊ शकत. तर एवढाच प्रॉब्लेम आहे. आणि आपण स्वातंत्र्यात खितपत का पडलो आहोत असाही एक प्रश्न आहे. पारतंत्र्यात जोपर्यंत आपण खितपत पडलो होतो तोपर्यंत पोलीस असं मागत होते. तर असो, त्याच्यावर सगळं बोलणं होईलच. पण हरिभाऊ एक अद्भुत मनुष्य होते. म्हणजे आजच्या दिवशी त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. हरिभाऊंचं आणि माझं नातं हे मी अगदी पोरसवदा होतो, विशी एकविशीतला होतो. आणि मला असं वाटतं की अ, अ, रुचीच्या दिवाळी अंकात किंवा काहीतरी मी एक लेख लिहिला होता, तर तो लेख अ, कपिल पाटीलना आवडला नव्हता आणि त्याचं उत्तर कांशीरामावर होता तो. नाही, हा, कपिल पाटीलनी एक लिहिला होता काशीरामावर लेख, तर त्याच्यावर मी एक लेख मोठा लिहिला आणि त्यांच्या आंदोलनातले अ, अ, काय म्हणतात ते जे प्रॉब्लेम्स आहेत आणि फॉल्ट लाईन्स आहेत त्याच्यावर मी खूप डिटेलमध्ये लिहिलं होतं. आणि तो अंततः अ, अ, दलित आणि बहुजन समाजाचा उद्धार करण्यास अपयशी ठरेल असं माझं भाकीत होतं, जे अंततः दुर्दैवाने खरं ठरलं. पण तो लेख अ, आज वाळून बघता, आणि मी हे अनेकदा हरिभाऊंना आमच्या भेटीत अनेकदा प्रत्येक वेळेला एकदा सांगायचो की तेव्हा माझ्या अगदी वयाला साजेसं अ, मी अत्यंत उद्धटपणे असं एक ॲरोगन्स जो असतो, दोन प्रकारचे ॲरोगन्स असतात. आज जो देशात पाहताय तो ॲरोगन्स ऑफ इन्फिरियरिटी आहे आणि दुसरा इंटेलेक्च्युअल ॲरोगन्स असतो, तो आपण खूप अगोदर पाहिलेला आहे, ब्रिटिशांकडे पण तो होता. तर तर या अ, प्रकारचं एक औद्धत्यपूर्ण लिखाण मी केलं आणि मग त्याचं उत्तर कपिल पाटीलना देता येईना, तेव्हा त्यांनी हरिभाऊंना पाचारण केलं आणि मग हरिभाऊंनी मला उत्तर दिलं. पण त्यांनी अत्यंत मृदू, अ, सालस आणि सभ्य शब्दामध्ये माझ्या लेखाच्या एकेका मुद्द्याचा समाचार घेतला, त्याच्यावरही मी उत्तर लिहिलं आणि मग झालं ते, ते तिथे संपलं. पण नंतर काही वर्षानंतर माझा हरिभाऊंशी संबंध आला, तेव्हा मी पहिल्यांदाच त्यांना हे सांगितलं की हे बघा, माझं वय ही गोष्ट अशी आहे की जी माझ्या हातात नव्हती आणि त्यामुळे त्या प्रकारचं मी लिखाण केलं, अन्यथा मुद्दे वेगळे वेगळे असते आणि तुमचं लिखाण अधिक समतोल आणि जास्त संशोधनपर आणि काही बाबतीत जास्त बरोबर होतं असं मला मान्य आहे आणि मी तेव्हा माफी मागतो. हे मी दोनदा तीनदा नंतर आपण एकत्र सगळे भेटलो होतो तेव्हा पण मी बोललो होतो जाहीरपणे की असं असं झालं होतं. पण हरिभाऊंनी ते काय मनात पण ठेवलं नव्हतं, त्यांच्या लक्षात पण यायचं नाही. ते इतके अ, म्हणजे ते एखादा आता आता आपण बघतोय की शासन संस्था तुमच्यावर डूक ठेवते. माणसं, पॉलिटिकल माणसं जनरली आपल्याकडे असा प्रघात नव्हता की राजकीय माणसाने टीका डूक ठेवून घ्यावी, असं नव्हतं की मी आज टीका केली सकाळी आणि संध्याकाळी तो राजकीय नेता भेटला तर काय रे सकाळी माझ्यावर लिहिलंस का असं विचारायचं. तर आता हल्ली डूक ठेवला जातो किंवा काय U A P A, M P A, M L असे नवीन पी एम एल ए, जनसुरक्षा असे कायदे लावून सरळ तुरुंगात टाकलं. म्हणजे हे म्हणजे <clears throat> आमच्या घरचा रव्याचा लाडू खाल्ला नाही म्हणून बाहेर पडल्या क्षणी मरण आलं पाहिजे असं वाटणारे पाहुण्यांकडे जाण्यासारखं आपली गत झालेली आहे सध्या. तर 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 या लेवलला भारत येऊन पोहोचला. तर हरिभाऊ त्या त्या पंथातले नव्हते. हरिभाऊ असे होते की आपल्यावरची टीका करणारा कोण माणूस आहे तो पण विचार करतो, तो पण अभ्यास करतो, त्याचा त्यांना कौतुक वाटायचं. आणि मग हळूहळू असं झालं की आम्ही पुस्तकांचा विचार करायला बोलायला लागलो, पुस्तकं बोलायला लागलो. असं असं असंख्य गोष्टी त्यांच्या आठवणी माझ्या मनात आहे. आणि मला सर्वात वाईट या गोष्टीचं वाटतं की त्यांची एक प्रदीर्घ आणि बरी अशी झालेली, माझ्याकडनं बरी, त्यांच्याकडनं अत्युत्कृष्ट झालेली एक मुलाखत आहे. ती त्यांची शेवटची मुलाखत ठरली जी मी घेतलेली. ती जवळपास आतापर्यंत सात लाख लोकांनी पाहिली, तुम्ही युट्यूबवर बघू शकता. तर त्याच्यात आता जे मृणाल म्हणाले की शिवाजी महाराजांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ह्यामध्ये शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि हे चारी जी आपली महापुरुष आहेत त्यांच्यामध्ये एक सूत्र आहे आणि ते ते सूत्र त्या मुलाखतीत उलगडतं. त्यामुळे ती लोकांना फार आवडली की केवळ ती एका कुठच्या महापुरुषावर नव्हती, तर एक महापुरुष हा दुसऱ्याशिवाय अपूर्ण आहे. हे संपूर्ण एक संच आहे आणि त्या संचानी Maharashtra ला घडवलेलं आहे, यावरती मुलाखत होती. आणि या गोष्टीबाबत म्हणजे जी तज्ज्ञ मंडळी Maharashtra त आहेत, म्हणजे डॉक्टर साळुंखे असतील किंवा हरिभाऊ असतील, अशी जी मंडळी आहेत त्यातले हरिभाऊ एक दिग्गज होते आणि त्यांच्याकडे रेफरन्सचा तुटवडाच नसायचा. आणि नंतर आमचा फोनवर बोलणं होत राहायचं, ते घरी येणार होते माझ्या, आणि जस्ट फक्त त्यांच्यात आणि माझ्यात एक साम्य होतं. माझं वजन कमी, म्हणजे जेव्हा मी त्यांना भेटायचो तेव्हा माझं वजन कमी झालेलं असायचं आणि त्यांचं वाढलेलं असायचं, तर त्यांना वाईट वाटायचं. ते मला विचारायचं वजन कसं कमी करायचं, तर मी म्हणायचं मी मुद्दामून केलेलं नाहीये, हे ही ही औषधं मी घेत नाही मग मला वजन कमी होतं, पण ही न घेऊन सुद्धा चालत नाही, मग माझं वजन खूप वाढतं जे आता वाढलंय. तर त्यांना असं वाटायचं की झटपट वजन काहीतरी कमी झालं पाहिजे. तर म्हटलं हरिभाऊ आपण काय व्यायामशाळेत जाऊन व्यायाम करू शकत नाही ना संध्याकाळी शाखेत जाऊ शकत, त्यामुळे आपलं वजन काही कमी होऊ शकत नाही. तर झटपट कमी करण्याचा हाच एक मार्ग आहे. पण त्याच्यात असा आहे धोका की या दोन्हीमध्ये वरचं वजन कमी होण्याचा धोका आहे, अंगाचं जरी कमी झालं तरी. तर तर हरिभाऊंना ते पटायचं नाही. आणि त्यांच्या म्हणजे आम्हाला माहित नव्हतं की तो त्यांचा अखेरचा काळ आहे म्हणून. आम्हाला असं वाटायचं की हरिभाऊ कायमच असणार आहेत, त्यामुळे गृहीतच धरलं जायचं की पुढच्या आठवड्यात भेटू दे, आता राहू दे, आता आज नको, आज गडबड आहे.
तर ते अचानक एक दिवशी सकाळी मला कोणातरी, मी बाहेर होतो, मी मुंबईत नव्हतो, आणि मला फोन आला आणि म्हणलं की हरिभाऊ गेले, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हटलं मत आणि हरिभाऊ गेले कसे? तर मला काहीही माहित नव्हतं आणि मला एवढा शॉक बसला, त्यातनं मग बाहेर यायला बराच वेळ लागला. आणि बरं या कुटुंबियांना मला भेटायची हिंमतच झाली नाही, कारण हरिभाऊ एवढे अकाली गेले होते आणि त्यांच्यासारखा माणूस जाण्याने काय नुकसान आहे या समाजाचं हे या समाजाला कळू नाही शकत. पण मला बरोबर माहित होतं तेव्हा की काय झालेलं आहे ते, कारण ते एक चालता बोलता कोश होते, ज्ञानकोश होते. म्हणजे कुठचाही रेफरन्स विसरला आणि आपल्याला वाटलं की अरे यार ते आठवतच नाही नाव, मग लगेच हरिभाऊंना फोन करायचा. अशी दोन तीनच माणसं आहेत, कुमार केतकर त्यातले एक आहेत खरं सांगायचं तर. तर मला एकदा अल्बर्ट स्पियरचं नाव रात्री दोन वाजता आठवेच ना, तर मी फोन केला, अरे तो म्हटला तो हिटलर बरोबर तो एक आर्किटेक्ट होता कुमार, तो कोण रे? अरे अल्बर्ट स्पियर. <laughs> कुमार झोपेत बोलला, हा म्हटलं बरोबर. तर त्याचं स्पॅन्डॉ डायरी पुस्तक मला काढायचं होतं, मला माझ्या माझ्याच स्वतःच्या पुस्तकाच्या ह्याच्यातनं काढता येईना, कारण नावच आठवेना दोन वाजता काय काय लिहिताना. तर अशी माणसं नसणं हे काय, हे जातीच्या अभ्यासकाला किंवा वाचकाला किंवा ज्ञान ज्याला ज्ञानशाखांची ज्याला ओळख करून घ्यायची आहे त्यालाच कळू शकतं. त्यामुळे हरिभाऊ नसलेल्या जगामध्ये गंमत नाही बघा, असं मला वाटतं की ते असण्याने म्हणजे त्यांची चिडचिड पण कधी कधी व्हायची आणि ती फार गमतीशीर व्हायची त्यांची चिडचिड. आणि मला ज्याच्यावर चीड करायची आहे ती येत नसे, ती चीड ते व्यक्त करायचे. ते म्हणायचे व्याख्यानाला बोलत ते एक नंबरचे बोगस आहेत बघ म्हणा, आणि आणि दुसऱ्या दिवशी व्याख्यानाला जायचे परत. हा, आणि मला पण एक्झॅक्टली हेच वाटायचं. काय म्हणतं माहितीये ना, आता व्याख्यानाचा एक असा पॅटर्न असतो की आज तो एकदम सभ्यपणे चांगुलपणाने व्याख्यानाचा एक माणूस पुढे येतो, तो तुम्हाला फोन करतो, तो काय सांगतो की सर नोव्हेंबर मधली तारीख पाहिजे. तर आता काय म्हणतो आपण की आता काय जाऊ दे ना, नोव्हेंबरचं नोव्हेंबर मध्ये बघू, हा कोणती पाहिजे, सव्वीस सर, ठीक आहे दिली दिली, ठीक आहे. नंतर मग एक सामसूम होते आणि मधलं तुमचं आयुष्य नीट चालायला लागतं. हे कोर्टाच्या तारखांसारखंच असतं बरं, तर तुम्हाला तोपर्यंत तुमचं आयुष्य सुरळीत चालतं. हळूहळू ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा येईपर्यंत दुसराच एक मनुष्य तुम्हाला फोन करतो आणि म्हणतो की ते अमक्या अमक्याने तुम्हाला फोन केलेला आठवतं का ऑगस्टमध्ये तुम्ही सव्वीस तारीख आम्हाला दिलीत बरं का ते हे, आणि अशी चार अशा माणसांची नावं सांगतो की जी तुम्हाला खूप वंदनीय वगैरे आहेत. तर ती माणसं खूप वाट बघतात. ती म्हणाली की परुळेकर येणार तर किंवा मग नरके साहेब येणार तर आम्ही आहोत इथे, म्हणजे असं की खूप खूप म्हणजे तुम्ही पेचा देता. बाय the time तुम्ही मधल्या काळात ते विसरून किंवा लिहिलेलं असलं तरी आठवत असलं तरी कंटाळून, आणि बोलवायला कुठे तुम्हाला एकदम म्हणजे नंदुरबार शिरपूर वगैरे असं असतं, म्हणजे धड एका वाहनाने पोचताच येणार नाही. म्हणजे फक्त तुम्ही एकनाथ शिंदे असाल तर हेलिकॉप्टरने जाऊ शकता, कारण ते ठाणे जिल्ह्यात पण हेलिकॉप्टरने जातात. पण आम्ही तसं नसल्यामुळे आम्हाला एका कुठच्याच वाहनाने जाता येईना, म्हणजे अशा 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 ठिकाणी बोलवतात आणि मग ते जायला लागतं. गेल्यावर सगळं व्याख्यान वगैरे संपलं, म्हणजे हे एस एम जोशी माझी झालेल्या व्याख्यानांना लागू नाही मी आधीच सांगतो, म्हणजे हा एक बारीक तारा खाली काढून ठेवा, म्हणजे हे इथे लागू नाही वगैरे. तर व्याख्यान झाल्यावर ना ते जवळपास ते काय मेटिंगचा सीझन संपल्यावर कसे निघून जातात वाघसिंह, तसे निघून जातात. आणि मग तुम्ही <laughs> जो जो व्याख्याता आहे तो चिंतेत पडतो की आता टॅक्सी, बस, आता कुठचं पकडायचं. म्हणजे तो म्हणजे तुम्ही काही दिलं नाही दिलं तरी चालेल, पण तुम्ही जागी अशा बोलवलं की काही मिळतच नाहीये. म्हणजे मी पैसे देऊन स्वतः करायला तयार आहे वाहन हो, पण मला न्या तरी असं. तर हरिभाऊना याचा खूप राग यायचा, खूप राग यायचा. पण त्यांची चिकाटी माझ्यापेक्षा जबरदस्त होती. मी ना क्रूरपणे निदान साठ टक्के लोकांना, सिक्स्टी पर्सेंट लोकांना नाही म्हणून स्वच्छ सांगतो. तर हरिभाऊ जवळपास नव्वद टक्के लोकांना हो सांगायचे. आणि त्यांना ना त्याचा एवढा त्रास व्हायचा की ते नंतर चिडचिड करत राहायचे त्या. आणि नंतर तर त्यांनी एक वेगळंच सुरू केलं होतं, जायचं व्याख्यानाला, यायचं आणि मग फेसबुकवर पोस्ट टाकायची, ज्यांनी व्याख्यानाला बोलवलं ते कसे बकवास लोक आहेत त्याच्यावर. तुम्हाला सांगतो, त्यांचा त्रागा लोकांना नाही कळू शकत, जो त्याच्यातनं जातो ना त्यालाच कळू शकतं. ज्या पद्धतीने ते सगळा कार्यकर्ता वर्ग, ते आयोजक, ते संस्था मध्ये एका कार्यक्रमाला मला बोलवलं. मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, माझ्या मूळ विषयावर मी येतो, पण मला खूपच वेळ आहे म्हणून सांगितल्यामुळे <laughs> मी वेळ घालवतोय. तर तर मध्ये काय झालं, मध्ये मध्ये मी एका व्याख्यानाला मला बोलवलं ह्याला औरंगाबादला, औरंगाबाद देवगिरीला बोलवलं. नाही कॉलेज नका म्हणू, सॉरी. हा तर तर बोलवलं आणि मी गेलो. तर ते अगोदरपासून कसं आहे, आयोजकांना ताब्यात घ्यायची असते व्याख्यात्याला पहिले, म्हणजे मालमत्ता एकदा ताब्यात आली ना नंतर बघता येईल. एकदा व्याख्यान झालं की त्यांना काही इंटरेस्टच उरत नाही त्याच्यात. तो काय विचारवंत, तो काय सोन्याचा मुलामा लावलेला होता, ते सगळं विसरलं जातं, ते सोडून द्या. पण तो ताब्यात घेण्यासाठी ते आतुर असतात. तर त्यांनी मला सांगितलं मी कशाने येणार, आम्ही येतो वगैरे. मी म्हटलं राहू दे सर, मी येतो. मी कधीही व्याख्यानाला म्हणजे असं जनरली मला आवडतं आणि माझं प्रेम आहे त्या ठिकाणी व्याख्यानाला मी जातो. म्हणजे मी हरिभाऊंसारखा सत्कार्य आणि लोकांना जागृत करायला व्याख्यानाला सगळीकडे जातो असं कधीच करत नाही. पण मी जे जातो तिथे माझी काहीच कोणत्याही प्रकारची व्यवस्था किंवा अपेक्षा मी कधीच करत नाही, कोणाकडनंच नाही. याचं कारण असं की मी जे तुमच्याशी बोलतो त्याचा तुम्हाला आनंद मिळतो तर मलाही आनंद बोलण्याचा मिळतोच ना. तुम्ही मला ऐकण्याची सं म्हणजे तुम्ही ऐकण्याचा उदारता दाखवता, जशी मी बोलण्याचा आनंद लुटतो तसा. तर ठीक आहे ना, म्हणजे मी आहे तोपर्यंत, माझ्यानंतर अजून चांगले वक्ते येतील, त्यानंतर अजून चांगले येतील, अजून चांगले. साहिरने म्हटलंच आहे ना, माझ्याहून चांगले ऐकवणारे आणि तुमच्याहून चांगले ऐकणारे पुन्हा येतीलच की. तर त्यामुळे मला हे काही मुद्दा नसतो, पण ते ताब्यात घेण्याची पहिली फिल्डिंग लावली जाते. मग त्या गावातला सगळ्यात मोठा नेता असतो तो फोन करतोय की नमस्कार, आमच्या गावात स्वागत असो वगैरे. एरवी त्या नेत्याला काही पडलेले नसते. की एकदा तर मला विजय तेंडुलकरांनी सांगितलेलं, त्यांना कालिदास पुरस्कार मिळाला, ते मध्य प्रदेशला गेले तर सुंदरलाल पटवारी म्हणले, आपके स्टुडिओ में आपकी पेंटिंग मैंने देखी है. कारण त्यांना म्हटलं ते दाढी वगैरे ठेवलेली तर पेंटर असणार. त्यांच्या डोक्यात हुसेन आला मला वाटतं. आणि तिथे ते म्हणले तो पुरस्कार मला मिळाला आणि मला आतच सोडत नव्हते, ओळखलं नाही म्हणून.